नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रानुसार आपण बघतो की सध्या अरबी समुद्रामध्ये गोव्याच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र असून महाराष्ट्रात विरळ वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव सध्या जरी कमी झाला असला तरी तो भविष्यात वाढण्याची शक्यता आहे. ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. तर बीड पूर्व, नांदेड उत्तर, लातूरच्या काही भागामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. इतरत्र हलकी ढगाळ परिस्थिती आहे. पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. अंदाज बदलतोय. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आज उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भात विरळ अशी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता JFS मॉडेलने दाखवली आहे. कर्नाटकाच्या उत्तर भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये 17 तारखेलाही पावसाळी प्रभाव राहील. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा नव्याने कमी दाबाची शक्यता देखील आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण 18 तारखेला राहणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाची थोडी उघडीप तयार होईल, परंतु स्थानिक पावसाचं वातावरणास पोषक स्थिती राहील. एका नवीन कमी दाबाला 19 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात पाऊस वाढण्याची शक्यता राहील. कोकणातील पाऊस अधूनमधून सातत्याने चालू राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं 18-19 वातावरण राहणार आहे. 20 तारखेला मात्र बंगालच्या उपसागरातील वातावरण हे थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. सरासरी प्रमाण महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढू शकतं. कोकणातही पावसाचा प्रभाव वाढू शकतो, परंतु स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण असेल. मात्र पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला तयार होऊ शकतं. आपण जर पुढील आठवड्याभराचा अंदाज बघितला तर एकूणच महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये 998, मध्य महाराष्ट्रामध्ये 1000, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब राहणार. ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी राहील त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल. या नियमाप्रमाणे पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात जोरदार पाऊस राहील. कोकणातही जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकूणच आठवड्याभरामध्ये पाणीसाठ्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आजही दिवसभरामध्ये पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता बऱ्याच भागात आहे. त्यामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विरळ स्वरूपात, दक्षिण कोकणात प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव कायम राहून महाराष्ट्रातील इतरत्रही विरळ पाऊस राहील. आपण बघतो एकूणच कमी दाबाचा प्रभाव हळूहळू कमी होत जातोय. 17 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण याही मॉडेलने दाखवलं आहे. नवीन कमी दाबाचा 18 तारखेला प्रभाव निर्माण होतोय. त्यामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जातील आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण प्रभावी राहील. कमी दाब जरी महाराष्ट्रावर आला नाही तरी अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस होईल. एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण बघतो की विदर्भावर मात्र त्याचा परिणाम होण्याची शक्यता राहणार आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दरम्यान आहे. मराठवाड्यातही त्याचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. जरी हा कमी दाब मध्य प्रदेशकडे सरकत असला तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात त्याचा प्रभाव पडणार आहे. हा कमी दाब गेल्यानंतरही कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे. याचा अर्थ एकूणच कोकण किनारपट्टीला होणाऱ्या आठवड्याभरातील पावसाने तलावाच्या पाणी क्षेत्रात मोठी वाढ होईल. 22 तारखेनंतरही मान्सून सरींची तीव्रता उत्तरेला महाराष्ट्राच्या कायम राहील, परंतु दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे.